की शेतीमधनं मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडलेले आहेत आणि येत्या पंधरा वीस वर्षामध्ये प्रॉब्लेम निर्माण होईल की शेती कुणी करावी. हा कृषीप्रधान वगैरे जो देश होता त्या देशामधली अवस्था अशी आहे की आता दहा ते पंधरा टक्के लोक फक्त शेतीवर अवलंबून आहे. पाणी अडवलं ना तर पाणी दुसरी वाट काढत असतं. आत्तापर्यंत सरकारला शेतकऱ्यांना बांधून ठेवणं ही व्यवस्था आपल्या देशामध्ये लागू झाली, म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या नंतर सातत्यानं शेतकऱ्याला बांधलं गेलं. की या अनुभवानंतर शेतकऱ्याने एक वाट काढली. ती वाट अशी आहे की त्याने आपल्या मुलांना शिकवलं. काय थोडं बहुत शिकवलं, आपली जमीन विकली. तुम्ही बघितलं असेल एम पी एस सी करायला जे शेतकऱ्यांची मुलं तिथं जातात त्यासाठी अनेकदा ह्या लोकांनी जमिनी विकल्या. हे सगळं म्हणजे घास बाजूला ठेवून त्या मुलाला शिकवण्याचं काम केलं, मुलींना शिकवायचं काम केलं. म्हणजे मला एक केस इतकी छान माहीत आहे की एक चौथीमधल्या मुलीला तिचा बाप म्हणतो त्या पोराशी तू का बोललीस म्हणून दाटत होता. तोच बाप मॅट्रिकच्या नंतर पुण्याला शिकवायला नेण्यासाठी त्याच बापाने त्या मुलीला तिथे नेऊन सोडलं. हा काळ आहे. शेतकऱ्यांनी आपल्या मुलांना शेतीच्या बाहेर काढलं. आज अशी अवस्था आहे बरं का, हा कृषीप्रधान वगैरे जो देश होता त्या देशामधली अवस्था अशी आहे की आता दहा ते पंधरा टक्के लोक फक्त शेतीवर अवलंबून आहे. बाकीच्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये शेतीच्या बाहेरचं उत्पन्न यायला लागलेलं आहे. हा मोठा बदल झालेला आहे. हे ट्रिमेंडस चेंज आहे बरं का भारतामधला, लोकांनी काढलेला. या शेतकऱ्यांना कोणी आंबेडकर मिळाला नाही की जो सांगेल शहराकडे चला, तो आंबेडकर मिळाला नाही. यांना कोण्याही नेत्याने सांगितलं नाही की तुम्ही शेती सोडा आणि बाहेर पडा, पण ह्या लोकांनी आपल्या मुलांना शेतीच्या बाहेर काढलं. आणि हा मोठा बदल, सिग्निफिकंट बदल आहे, तो मुख्यतः ऐंशीच्या नंतर आलेला आहे. ऐंशीला सुरू झाला मोठ्या प्रमाणात आणि नव्वदच्या नंतर तर खूप झालं. आता दोन हजार पंचवीसमध्ये माझं ऑब्झर्वेशन असं आहे की दहा ते पंधरा टक्के लोक आता केवळ शेतीवर अवलंबून, त्यांच्या घरामध्ये दुसरा पैसाच येत नाही, असे दहा ते पंधरा आहे. आणि सगळ्या सुसाईड ज्या होत आहेत ते त्या दहा ते पंधरा लोकां टक्के लोकांमध्ये होत आहे. आणि हे जे बाकीचे लोक आहेत त्यांचा मुलगा कुठंतरी ट्रॅक्टर चालवत असेल, कुठं किराणा दुकान असेल, कुठं टॅक्सी चालवत असेल किंवा आय टीमध्ये गेला असेल, काय बँकेत काम करत असेल, काही करत असेल, पण शेतीच्या बाहेर बाहेरचं उत्पन्न शेतकऱ्यांच्या घरामध्ये येऊ लागलेला हा मोठा बदल आहे. तुम्ही शेतकरी माणसं आहेत, माणसांवर एक प्रकारची व्यवस्था चालू शकत नाही जी कायम तुम्हाला पराधीन ठेवील. तुम्ही काही काळ ठेवू शकाल, दीर्घकाळही ठेवू शकाल, पण त्या माणसाची कायम धडपड अशी असते की तो त्याच्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करत राहतो आणि तो प्रयत्न आता एका टप्प्याला आलेला आहे. मी आता शेतकरी चळवळीत असल्यामुळे माझं हे लेटेस्ट निरीक्षण आहे की शेतीमधनं मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडलेले आहेत आणि येत्या पंधरा वीस वर्षामध्ये प्रॉब्लेम निर्माण होईल की शेती कुणी करावी.
पण आता क्लस्टर शेतीचा एक प्रयोग त्या कायद्यामधून होण्याचं चे संकेत मिळत होते, जे कायदे शेतकऱ्यांच्या विरोधामुळे बंद करण्यात आले होते की मोठ्या प्रमाणात समूह शेती वगैरे. मग ही शेती जर शेतकऱ्यांनी केली नाही तर एक क्लस्टर शेती होईल आणि मग त्यातून शेतकऱ्यांचं काही भलं होईल का? काय काय होईल नेमकं? शेती तर लागेल तुम्हाला, तुम्ही जगणार कशामुळे, मार्केट कशामुळे चालेल?
हो, आता ज्यांच्यासाठी शेती केली जाते त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे. शेतकऱ्यांनी विचार करून नाही चालणार. आतापर्यंत शेतकरी काय करत होते, पिकवत होते आणि त्याच्यावर बाकीचे लोक मजा करत होते. आता पिकवायचं कमी होणार आहे आणि मग ज्यांना समस्या येणार आहेत त्यांनी मार्ग काढायचा आहे.
त्यांनी तर फार काही विचार केल्याचं मला दिसत नाही गेला काही की समूहानं कोणी असा विचार केला की हा शेतकरी आपल्यासाठी जगतोय, असा कोणी विचार केला का लोकांनी? फार शेतकऱ्यांबद्दल आस्था असते तशी, पण असा एक समूह एकत्र आला की ज्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर खूप चिंता व्यक्त केली, त्यांच्या जगण्या मरण्यावर चर्चा केली. एक ठो समाजातला एक एक छोटा गट असतो, पण तो म्हणजे समाज नव्हे.
नाही, बरोबर आहे,
उद्या शेती बंद झाली तर तुमच्या घरामध्ये डाळी, अन्नधान्य, भाजीपाला सगळ्यांचे वांदे होणार आहेत,
कुठून येणार? हा, आता आता हे काय केलेलं आहे की तुम्ही तो जी एस टी लावलेला आहे, सरकारकडे भरपूर पैसा येतो, काही काळ तुम्हाला आयात करता येईल, पण सदा सर्व काळ ह्या एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशाला सदा तुम्ही पेट्रोल सारखा आयात करत बसलात तर पेट्रोलही आयात करा आणि अन्नधान्यही आयात करा, म्हणजे वाट लागेल आपल्या देशाची.
महागाई होईल, आयात निर्यातीचं शुल्क म्हणजे ते सगळं बदलत राहतं, स्ट्रक्चर त्याची संरचना, हा, आणि त्या देशामध्ये काय काय परिस्थिती होईल ती काय तो देश काही भारत थोडी ना कंट्रोल करतो की तिथली मार्केट व्यवस्था काय आहे, ती तिथे तिथे जसे जसे काही बदल होत असतील त्याचे परिणाम सुद्धा आयात निर्यातीवर होईल आणि त्याचे अर्थातच परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर, कृषी व्यवस्थेवर.
हो, काय केलं मोदींनी ना, ते जे कायदे आणले होते तो बाळबोधपणा होता, मूर्खपणा होता आणि त्याच्यात हितसंबंधी असतील ते मला काय माहीत नाही. बेसिकली सिलिंगचा कायदा, ज्याच्यामुळे फ्रॅगमेंटेशन ऑफ लँड झालेला आहे, जमिनीचे प्रचंड तुकडे झालेले आहेत, दोन एकरच्या आतले पंच्याऐंशी टक्के शेतकरी, तर हे शेतकरी शेती करून जगूच शकत नाही ना. ह्यांना भाव दिला, हे वेडे लोक आहेत, हमी भाव वगैरे जे म्हणालेत ना, किती भाव दिला, हे बघ, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याला अडीच लाख रुपये वर्षाला मिळतात.
खर्च वजा जाता अडीच लाख रुपये तुम्हाला मिळतील अशी काही सोय तुमच्याकडे आहे का? तर ती तशी सोय दोन एकरमध्ये नाही आहे. मग तुम्हाला काय सिस्टीमचा विचार करावा लागेल. आम्ही म्हटलं की बाबा सिलिंगचा कायदा रद्द करा, लोक एकत्र येतील, कंपन्या काढतील. तुम्ही जे क्लस्टर म्हणायला लागलात तर तुम्ही सिलिंग उठवा ना. मोदीनं ते काही केलं नाही, सिलिंग उठवलं नाही. आवश्यक वस्तू कायदा, ज्या कायद्याने सरकारला हस्तक्षेप करण्याचा अधिकार दिलेला आहे, म्हणजे किंमत नियंत्रण करता येते सरकारला, तुम्हाला वाहतूक, ट्रान्सपोर्टेशन, साठा, या सगळ्या गोष्टीवर, वाणिज्याच्यावर तुम्ही नियंत्रण करू शकता. असा कायदा ह्या देशामध्ये कशाला हवा? तो इंग्रजांचा कायदा होता, त्यांच्या सैन्याला अन्न लागणार. आजही माझ्या देशातल्या सैन्याला जर काही लागणार असेल ना, शेतकरी स्वतःहून करतील, कारण त्यांचीच मुलं आहेत तिथं, शेतकऱ्यांचीच मुलं सेनेत आहेत.
बर, आणि प्रेमही आहे सैन सैनिकाबद्दल.
हा, सैन्य, त्यामुळं त्याचा काही प्रश्न येणार नाही आहे सैन्यासाठी. प्रश्न असा आहे की तुम्ही तुमच्या राजकारणासाठी शेतकऱ्यांचा वापर करून घेताय. तुम्ही धान्य फुकट वाटणार, तुम्ही काय फालतू गोष्टी करत राहणार आणि त्याला बंधन शेतकऱ्यांना, असं कसं चालेल? तुम्ही शेतकऱ्यांना मार्केटमध्ये जाऊ द्या व्यवस्थित, त्यांना तुम्ही घ्या विकत आणि काय फुकट वाटायचं ते वाटा. म्हणजे मी अर्थशास्त्र म्हणून ते मान्य करणार नाही, परंतु आजच्या घडीला मी एवढं म्हणू शकतो की तुम्ही शेतकऱ्यांच्या कंपन्या होऊ द्या ना, का अडवल्या? जगभर शेतकऱ्यांच्या कंपन्या आहेत, जगात सगळीकडे आहेत, आणि भारतामध्येच कंपनी नाही.
एक नाशिकला सह्याद्री फार्मचा जो काही नॉन आहे.
नाही, ते नॉन ॲग्रिकल्चर जॉब आहे, ते प्रोसेस इंडस्ट्री आहे.
ओके
शेतीची कंपनी करता येत नाही, कारण चोपन्न एकर कोरडवाहूचं बंधन आहे, अठरा एकर बागायतचं बंधन आहे. इतक्या कमी होल्डिंगवर कुणीही कंपनी काम करू शकत नाही. मी म्हटलं की आता समजा मराठवाड्यामध्ये दोनशे एकर जर माझ्याकडे शेती असती तर दोनशे एकरवरचा लॉस मला सहन झाला नसता. मी मुंबईहून प्रोसेस करून पाणी मराठवाड्यात आणलं असतं, मी थांबलो नसतो त्यासाठी, आणि सरकारवर बोजा न करता आणला असता. हे तुम्हाला कळतच नाही आहे. तुम्हाला समाजाचं कल्याण करायचं आहे, त्यामुळं पाणी द्यायचं आहे, अमुक द्या तमुक द्या, असं नाही. लोकांना त्यांच्या पायावर उभं राहू द्या. माझा साधा प्रश्न आहे, जगात जर शेतकऱ्यांच्या कंपन्या असतील ना, तर माझ्या देशातल्या शेतकऱ्यांनाही कंपन्या करू द्या. ते कॉर्पोरेट अमुक टमुक ते नका सांगू. मी म्हणत नाही की अदानी अंबानीला करू द्या, मी म्हणतो की शेतकऱ्यांच्या कंपन्या होऊ द्या हो. म्हणजे ज्याचे दोन एकर त्याला द्यायचेत ना, त्याला शेअर म्हणून ट्रान्सफर करा आणि त्याला त्याचा शेअर होल्डर करा. घरात बसून पैसे मिळतील. माझा स्वतःचा दावा आहे, कंपन्या झाल्या ना तर पहिल्या तीन वर्षामध्ये आज जितके पैसे मिळतात त्याच्या टेन टाइम्स पैसे मिळायला लागतील शेतकऱ्याला.
जी.
आणि हे झाले करूच देत नाही आहेत. ह्या बेड्या तोडल्या पाहिजेत.